मुसळधार पावसाने आसना नदीला पूर, नांदेड वसमत महामार्ग वाहतुकीसाठी बंद. नांदेड शहर व जिल्हाभरात गत दोन दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे आसना नदीला पूर आला आहे. पुराचे पाणी येथील पुलावरून वाहत आहे. यामुळे नांदेड वसमत महामार्ग दळणवळणासाठी बंद करण्यात आला आहे. दरम्यान जिल्हाभरात पावसाने धुमाकूळ घातली आहे. पिकासह पशुचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नांदेड शहर तालुक्यासह जिल्हाभरात गत दोन दिवसापासून मुसळधार पाऊस झाला आहे. हिमायतनगर, हदगाव, किनवट, कंधारमधील काही मंडळ अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जनजीवन विस्कळीत झाले आहे. तिसऱ्या दिवशी रविवारी पहाटेपासूनच पावसाने रिमझिम सुरू होती. परिणामी या तीन दिवसाच्या पावसामुळे शहरालगतच्या आसना नदी पुलाला पूर आला आहे. सध्या आसना पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे नांदेड वसमत महामार्ग दळणवळणासाठी बंद करण्यात आला आहे.
परिस्थितीची पाहणी करताना तेलंगे साहेब.